आज भारतीय कृषी शास्त्रज्ञ आणि प्रगतशील शेतकरी एकच चिंतेचा सामना करत आहेत, जमिनीतील कार्बन कसा वाढवायचा? कार्बन हे मातीचं जीवन आहे. जमिनीची सुपीकता ही कार्बनच्या टक्केवारीवर अवलंबून असते. सत्तर वर्षांपूर्वी आपल्या जमिनीत कार्बनचे प्रमाण तीन ते चार टक्के एवढे होते, जे आता झिरो पॉईंट तीन पर्सेंट झाले आहे. तर जमिनीत ते एक टक्केपेक्षा जास्त असावे. ही ल गरज लक्षात घेऊन खंडेलवाल बायोफर्टिलायझरने दीर्घकाळ संशोधन करून शेतकरी बांधवांना कार्बन उपलब्ध करून दिला आहे. कार्बन कसे काम करते? जमिनीत पाऊस पडण्यापूर्वी दोनशे ते पाचशे किलो कार्बन प्रति एकर टाकल्यानंतर कार्बनमुळे जमिनीतील फायदेशीर जीवाणूंची संख्या वाढते आणि जीवाणू दीर्घकाळ जिवंत राहतात. हे जीवाणू पिकांना आवश्यक प्रमाणात एन पी के आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये जमिनीतून पुरवतात. त्यामुळे जमिनीच्या सुपीकतेसोबतच पिकांची वाढ आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढते आणि पिकांना रोग होत नाही. सहज जमिनीत कार्बनचे प्रमाण वाढले की उत्पादनातही वाढ होईल. खंडेलवालच्या कार्बनमुळे वातावरणातील कार्बन हवेच्या माध्यमातून जमिनीत उपलब्ध होतो. ते जमिनीतून अधिक हळूहळू तुटते, जे जमिनीच्या भौतिक रासायनिक गुणधर्म वाढवण्यासाठी अधिक फायदेशीर आहे. कार्बनच्या स्पंजी रचनेमुळे ते पाणी आणि पोषक द्रव्ये शोषून घेण्यास आणि दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी खूप प्रभावी आहे, जेणेकरून गरजेनुसार पिकांना उपलब्ध करून देता येईल. जर तुम्ही कार्बनसोबत बॅक्टेरियल कल्चर टाकले तर ते अधिक फायदेशीर आहे, कारण कार्बनयुक्त कल्चर जमिनीत चांगले काम करतील. कार्बनचा पृष्ठभाग खडबडीत असल्याने पोषक द्रव्ये त्यावर टिक चिटकून राहतात, त्यामुळे पोषक द्रव्ये बाहेर पडत नाहीत. आता कार्बनचे फायदे लक्षात घेऊया. जमिनीतील कार्बनचे प्रमाण वाढते. मातीचे रासायनिक गुणधर्म सुधारून पिकांच्या वाढीस मदत होते. मातीची सुपीकता आणि त्यात असलेल्या सूक्ष्म जीवांची संख्या वाढते. पोषक द्रव्ये शोषण्यास आणि मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढविण्यात उपयुक्त. पीक उत्पादन आणि उत्पादकता वाढते. कार्बन मातीचा पी एच समतोल राखतो. हे पर्यावरणास अनुकूल आहे. डोस आणि वापरण्याची पद्धत दोनशे ते अडीचशे किलो प्रति हेक्टर. कार्बनचा वापर बागायती पिकांमध्ये वर्षातून दोनदा आणि इतर पिकांमध्ये पीक हंगामात एकदा करा. ते शेतात टाकावे आणि वरून हलके सिंचन करावे आणि शेणखत आणि गांडूळ खतासोबत देखील वापरता येते.
धन्यवाद.